ठाणे शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटत नसल्यामुळे नवरात्रीच्या काळात आता अवजड वाहनांना प्रवेशबंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबतची अधिसूचना मीरा भाईंदर Vasai-Virar पोलीस आयुक्तालयाच्या वाहतूक विभागानं जारी केली आहे. ठाणे मार्गांवर वाहतूक कोंडीची तीव्र समस्या जाणवत आहे. या कोंडीचा थेट फटका ठाणे शहराच्या अंतर्गत वाहतुकीवर बसू लागला आहे. त्यामुळे हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेष बैठक घेतल्यानंतर अवजड वाहनांना सकाळी सहा ते दुपारी अकरा आणि दुपारी तीन ते रात्री अकरापर्यंत बंदी घालत असल्याचे आदेश ठाणे वाहतूक पोलिसांनी जारी केले होते. मात्र तरी देखील बंदी कालावधीत अनेक अवजड वाहने घोडबंदर येथील गायमुख मार्गावरून ठाण्यात येत असल्याचे आरोप भाजपसह अन्य सर्वांकडून केले जात आहेत. या पार्श्वभूमीवर ठाणे व मुंबई अहमदाबाद महामार्गावरील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी शिंदे यांनी आपला दौरा आयोजित केला होता. मात्र ऐनवेळी तो रद्द करण्यात आला. दरम्यान ठाण्याच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आता वीस सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबर म्हणजेच दसऱ्यापर्यंत अवजड वाहनांना ठाणे मार्गावर बंदी घालत असल्याचे आदेश मीरा भाईंदर आणि Vasai-Virar पोलीस आयुक्तालयाच्या वाहतूक विभागाचे उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी जारी केले आहेत. या काळात मुंबई अहमदाबाद महामार्गावरून अवजड वाहने हे ठाण्याच्या मार्गाने जाऊ नये म्हणून त्यांना महामार्गावरून प्रवास करण्यास ठराविक वेळेत बंदी घालण्यात आल्याचं नमूद करण्यात आलं आहे. तर सदर आदेश सकाळी सहा ते दहा आणि सायंकाळी पाच ते दहा पर्यंत लागू असणार असून अन्य वेळी प्रवासाची मुभा दिली जाणार आहे. या मार्गावर असणाऱ्या बंदी: मुंबईहून ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या अवजड वाहनांना फाउंटन हॉटेलजवळ बंदी, गुजरातहून येणारी अवजड वाहने खानिवडे टोलनाका या ठिकाणी बंदी, पालघरहून येणाऱ्या अवजड वाहनांना शिरसाट फाटा येथे बंदी, वसईहून येणाऱ्या अवजड वाहनांना चिंचोटी फाटा येथे बंदी.